नमस्कार. हिवाळा सुरू झाला की घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार केले जातात. त्यातलाच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे डिंकाचे लाडू. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक, अचूक प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. बऱ्याचदा लाडू बनवताना मिश्रण कोरडं होतं, असं होऊ नये त्यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळता येईल. तुम्ही एकट्याने जरी लाडू बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी परफेक्ट चवीचे डिंकाचे लाडू तयार करू शकता. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी घेतलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी 100 ग्राम डिंक घेतलेला आहे, 150 ग्राम काजू, 200 ग्राम बदाम, 50 ग्राम अक्रोड, 250 ग्राम गव्हाचं पीठ, अर्धा किलो सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, 250 ग्राम खारीक पावडर, 400 ग्राम मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. इथं मी म्हशीचं तूप घेतलेलं आहे, तुम्ही गाईच्या तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर 50 ग्राम मखाने घेतलेले आहेत. त्यानंतर 100 ग्राम मी इथं मनुका घेतलेले आहेत. 50 ग्राम आपल्याला पिस्ता घ्यायचा आहे आणि 100 ग्राम अंजीर, 2 टेबलस्पून खसखस आणि थोडंसं जायफळ लागणार आहे, ते आपण सर्वात शेवटी वापरूया. इथं मी 400 ग्राम तूप घेतलेलं आहे. 1 ते 2 टेबलस्पून एक्स्ट्रा तूप लागू शकतं. सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगेल मला लाडू बनवण्यासाठी किती तूप लागलेलं आहे. इथे मी गॅसवर जाड तळाची कढई घेतलेली आहे. 4 मोठे चमचे तूप आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. मीडियम फ्लेमवर तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण तुपामध्ये डिंक तळून घेऊया. तूप मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. चला तर आपण डिंक तळून घेऊया. 2 ते 3 बॅचमध्ये डिंक आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. जोपर्यंत डिंक मस्त फुलत नाही तोपर्यंत आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही डिंक तळताना घाई केली, मोठ्या गॅसवर डिंक तळून घेतला तर तो पटकन तळला जातो आणि आत मात्र कच्चा राहतो. त्यामुळे व्यवस्थित वेळ देऊन आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी सर्व डिंक व्यवस्थित तळून घेतलेला आहे. मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. डिंक आपण थंड होण्याकरता साईडला ठेवून देऊया. आता त्याच तुपामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि अक्रोड 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. काजू, बदाम आणि अक्रोड परतण्याकरता सारखाच वेळ लागतो. एकत्र परतून घेतल्यामुळे आपले 2 फायदे होतात, एकतर वेळ वाचतो आणि गॅससुद्धा. जर तुम्हाला तीनही पदार्थ वेगवेगळे परतून घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच परतून घेऊ शकता. इथं 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. रंग मस्त गोल्डन आलेला आहे. आता काढून घेऊया.
तर एका मोठ्या परातीमध्ये काजू, बदाम आणि अक्रोड काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये आपल्याला मखानेसुद्धा परतून घ्यायचे आहेत. तूप बऱ्यापैकी शिल्लक होतं, माझ्या लक्षात नाही आलं. एवढ्या तुपामध्ये आपले 2 पदार्थ आरामात परतून झाले असते. तूप थोडंसं मी बाजूला काढून ठेवायला पाहिजे होतं, पण काही हरकत नाही, शेवटी तूप आपल्या पोटातच जाणार आहे. मखाने मी व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतले. एक फायदा असा झाला, तूप जास्तीचं असल्यामुळे मखाने परतण्याकरता मला वेळ कमी लागला. मस्त कुरकुरीत होईपर्यंत मखाने मी तुपामध्ये परतून घेतले. परातीमध्ये मखाने आपण काढून घेऊया. आता थोडंसं तूप घालून अंजीरसुद्धा आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर इथं मी अंजीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हवं असल्यास तुम्ही मिक्सरला अंजीर फिरवूनसुद्धा घेऊ शकता. 2 ते 3 मिनिट अंजीर मी तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. हे अंजीर मी असंच लाडूमध्ये घालणार आहेत. जेव्हा आपण लाडू खाऊ तेव्हा अंजीरचे तुकडे दाताखाली येतात आणि लाडू अगदी चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. खारीक पावडर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. घरच्या घरी खारीक पावडर कशी तयार करायची ही रेसिपी मी आधी चॅनलवर शेअर केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. खारीक पावडर जोपर्यंत हलकासा गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. न तूप घालताच मी ही खारीक पावडर व्यवस्थित परतून घेतलेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण खारीक पावडर काढून घेऊया. टिश्यू पेपरच्या मदतीने आपण कढई व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला सुकं खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो सुकं खोबरं बारीक तुकडे करून मिक्सरला पावडर तयार करून घेतली. हवं असल्यास तुम्ही किसणीच्या मदतीने सुकं खोबरं किसून सुद्धा घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल त्या पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता. इथे मी अर्धा किलो सुकं खोबऱ्याची पावडर व्यवस्थित परतून घेणार आहे. 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही सुकं खोबरं परतून घ्याल तितकेच खमंग, खुसखुशीत, अगदी चविष्ट असे लाडू बनून तयार होतात. अजिबात घाई करू नका. जर लाडू अगदी चविष्ट आणि परफेक्ट हवे असतील तर अगदी वेळ देऊन सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मस्त हलकासा गोल्डन रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ज्या भांड्यामध्ये आपण खारीक पावडर काढली होती त्याच भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं काढून घ्यायचं आहे. पुन्हा टिश्यू पेपरच्या मदतीने मी कढई व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये 1 ते 2 मिनिट मी मनुका परतून घेणार आहे. थोडंसं तूप घालायचं आहे, अगदी फुलेपर्यंत नाही, मात्र 1 ते 2 मिनिट परतून घेणं अगदी महत्त्वाचं आहे. परतून घेतल्यामुळे पदार्थामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जातं. तुपामध्ये परतून घेतलेले अंजीरचे तुकडेसुद्धा घालूया. त्यानंतर 2 टेबलस्पून खसखस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. खसखस भाजण्याकरता वेळ कमी लागतो, त्यामुळे आपण 1 ते 2 मिनिटच खसखस परतून घेणार आहोत.
इथं खसखस व्यवस्थित परतून झालेली आहे. पुन्हा मी टिश्यू पेपरच्या मदतीने कढई स्वच्छ करून घेतली. आता कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी 250 ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजच्या चपातीसाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे. डिंकाचे लाडू बनवताना तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी शिंगाडा पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर न तूप घालता आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना इथं मी पिस्तासुद्धा बारीक करून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये पिस्ता मी दरदरीत असा व्यवस्थित बारीक करून घेतला. त्यानंतर डिंकसुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. घरातील एखाद्या तांब्याच्या किंवा पेल्याच्या मदतीने तुम्ही डिंक अशा पद्धतीने चुरून घेऊ शकता. लाडू खाताना डिंक दाताखाली आलेला आम्हाला आवडतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने डिंक बारीक करून घेतला. तुम्हाला डिंकाची यापेक्षा आणखी बारीक पावडर हवी असेल तर तुम्ही मिक्सरला डिंक बारीक करून घेऊ शकता. इथे मी सर्व डिंक व्यवस्थित बारीक करून घेतला. तुम्ही बघू शकता. लाडूच्या मिश्रणामध्ये डिंक घालूया. त्यानंतर ड्रायफ्रूट्स व्यवस्थित थंड झालेले आहेत, एकजीव करूया आणि 2 ते 3 बॅचमध्ये दरदरीत असे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. यापेक्षा तुम्हाला बारीक पावडर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतले. लाडूच्या मिश्रणामध्ये घालूया आणि सर्व साहित्य हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लाडू बनवताना ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला आणखी ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. मध्ये मध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलं. हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा तूप घालूया. अशाच पद्धतीने आपल्याला एकदम तूप न घालता 2 ते 3 बॅचमध्ये तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजण्याकरता वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित वेळ देऊन गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. जर गव्हाचं पीठ कच्चं राहिलं, व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडूला पाहिजे तशी चव येत नाही. घेतलेल्या 400 ग्राम तुपापैकी 2 ते 3 टेबलस्पून तूप शिल्लक आहे. आता यामध्ये आपल्याला आणखी तूप ॲड करायची अजिबात गरज नाही. इथं आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. बरोबर मला सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 17 ते 18 मिनिट लागलेले आहेत मीडियम फ्लेमवर. गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. लाडूच्या मिश्रणामध्ये घालूया. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं लाडू बनवण्याचं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण एकजीवसुद्धा करून घेतलेलं आहे. आता गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, तुम्ही हे मिश्रण एका भांड्याने मोजून घेऊ शकता. जितकं मिश्रण भरेल त्याच्या निम्म गूळ घ्यायचा आहे. इथे मी 1 किलो केमिकल फ्री गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता.
आता मी गुळाचं प्रमाण कसं घेतलं ते तुम्हाला सांगते. घेतलेलं सर्व साहित्य मी व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे. तर बरोबर 2 किलोच्या थोडंसं वर हे साहित्य भरलेलं आहे. त्याच्या निम्मं मी इथं गूळ घेतलेला आहे. तर बरोबर 1 किलो मी इथं गूळ घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं. त्यानंतर चिरलेला गूळ घालायचा आहे. तुम्ही गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. गूळ आता आपल्याला फक्त तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित विरघळला की त्यामध्ये आणखी 2 चमचे तूप घालायचं आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, अजिबात पाक करायचा नाही. गॅस पटकन बंद करूया आणि गुळाचा पाक आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला त्यानंतर आपण 2 चमचे साजूक तूप घातलं. यामुळे गुळाचा पाक पुढे जात नाही, अजिबात लाडू कडक होत नाही, अगदी खुसखुशीत मौसूद हे लाडू बनून तयार होतात. गुळाचा पाक लाडूच्या मिश्रणामध्ये घातल्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची असते. सुरुवातीला गुळाचा पाक गरम असल्यामुळे एखाद्या चमच्याच्या मदतीने मिश्रण मिक्स करायचं. त्यानंतर थोडासा हाताला सोसवेल असं हे मिश्रण झालं की त्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात मिश्रणाच्या गाठी होऊ देऊ नका, नाहीतर लाडूची चव एकसारखी लागत नाही. आता सर्व साहित्य अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. आता मिश्रण कोरडं होऊ नये त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने मिश्रण घट्ट दाबून घ्यायचं आहे आणि आपल्याला लाडू तयार करताना जेवढा लाडू तयार करायचा तेवढंच मिश्रण काढून घ्यायचं आहे. ज्या आकाराचा लाडू तयार करायचा आहे, मध्यम किंवा मोठा, तेवढंच मिश्रण काढायचं आणि लाडू वळून घ्यायचे. अजिबात वेळ लागत नाही. मस्त गोल गरगरीत असे आपले लाडू तयार होतात. लाडूचं मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळता येतो. तुम्ही एकट्याने जरी हे लाडू वळत असाल तरीसुद्धा परफेक्ट लाडू तयार होतात. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. इथे आपले शेवटचे 2 लाडूसुद्धा व्यवस्थित वळून तयार झालेले आहेत. कुठेही मिश्रण अजिबात कोरडं झालं नाही. मध्यम आकाराचे 50 ते 55 लाडू तयार होतात. अगदी एकसारखे गोल गरगरीत आणि तितकेच चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. अगदी मौसूद, खुसखुशीत आणि चविष्ट हे लाडू बनून तयार झालेले आहेत. लाडू थंड झाल्यावर डब्यामध्ये भरून ठेवा, अजिबात खराब होणार नाही. 3 ते 4 महिने आरामात टिकतात. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर हे डिंकाचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.